मला सतत वर्णन करावं असं वाटतं महाराज, जो भाग आपला जो आहे ना, हा भाग सर, या भागामध्ये जेवढे अडाणी लोक होते ना, अडाणी शिक्षणापासून तर वंचित होतेच होते, पण धर्मापासून, आपला धर्म काय, आपण कोणत्या तत्वाने जगलं पाहिजे आणि माणूस म्हणून वारकरी संप्रदायामध्ये पदार्पण कसं केलं पाहिजे, सगळी क्रांती घडवून आणण्याचं कार्य फक्त गुरुवर्य वैकुंठवासी गुंडा महाराज चांदेगावकरांनी ही सगळं केलेलं आहे बरं का. एवढी क्रांती झाली महाराज, ही वारकरीची क्रांती आहे बरं का. या भागामध्ये एवढा परमार्थ वाढवला दादासाहेबांनी येऊन गेले महाराज. दादासाहेबांनी काही लोकांना वारकरी बनवले, संप्रदायांची धुरा सांभाळण्याचं कार्य त्यांच्याकडे दिलं आणि वारकरी बनवून मात्र दादासाहेबांनी सुरुवात केली. पण आमच्या गुरुवर्य वैकुंठवासी गुंडा महाराजांनी काय केले महाराज, त्याला वटवृक्षात रूपांतर केले. आज कुणाची पुण्यतिथी होत नाही महाराज. आज प्रत्येक गावामध्ये गावामध्ये, खेड्यामध्ये, पाड्यामध्ये आमच्या गुरुवर्य वैकुंठवासी गुंडा महाराज चांदेगावकरांची पुण्यतिथी केली जाते. का करतात? एका दिवस माफी मागून सांगतो, वडिलांची पुण्यतिथी कोणी करायला तयार नाही बरं का, पण आमच्या गुरुवर्य वैकुंठवासी गुंडा महाराज चांदेगावकरांची पुण्यतिथी करतात, समाधी सोहळा करतात. काय कारण असेल महाराज? तर या भागामध्ये, एवढ्या सगळ्या भागामध्ये जेवढी समाजावर महाराजांनी कृपा केली ना, माणूस माणूस म्हणून जगायला शिकवलं महाराज. नाहीतर हा आपला भाग खालचा जर पाहायला गेलं तर तुम्ही आताही जाऊन बघू शकता, त्यांची वागणं, बोलणं, त्यांचं राहणीमान हे सगळ्या बाबतीतून आज बदल झालेला आहे. गळ्यात माळ, कपाळावर गोपीचंदनाचा टिळा आहे. हे क्रांती संत महात्मे करतात आणि जगावर उपकार करत असताना, कृपा करत असताना सगळ्यावर एवढी कृपा करतात, एवढी कृपा करतात की त्यांच्या कोटी कुळांचा उद्धार होऊन जातो महाराज, कोटी कुळांचा. एवढी कृपा करतात. म्हणजे असं कृपा करणारे कोण आहे जगात? एकतर संत महात्मे, नाहीतर दुसरे आई वडील आहेत.